शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. केळीच्या बागेत आपण तणनाशकाचा वापर कधी करायचा, कुठल्या वेळेत करायचा आणि किती कालावधीपर्यंत करायचा आणि तो किती वेळा करायचा या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ बघत असताना आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करत चला. जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर आताच आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलवर अनेक नवनवीन शेतीसाठी उपयुक्त असणारे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. तुमच्या जर काही अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील तर त्याचे जरूर उत्तर दिले जाईल. चला तर आज आपण जो महत्त्वपूर्ण विषय घेणार आहोत तो म्हणजे केळीत तणनाशक कधी आणि कुठले वापरायचे या संदर्भातला व्हिडिओ आहे. सुरुवातीला आपण केळीमध्ये कुठल्या स्टेजला तणनाशकाचा वापर करायचा ते समजून घेऊया. आपण लागवड केल्यानंतर माझ्या मते किमान 2 ते 2.5 महिने केळीमध्ये तणनाशक मारण्याचा विचार करू नये असा माझा तुम्हाला सल्ला राहील. सुरुवातीच्या काळात आपण पाणी कमी देत असतो आणि कमी पाणी देत असल्यामुळे जमीन फक्त झाडाच्या बुडात ओली होत असते, त्यामुळे बऱ्याच अंशी साईटला तण कमी प्रमाणात उगवतं. त्यामुळे त्या तणाचा बंदोबस्त आपण शेतमजुराच्या साहाय्याने करावा. आणि जर पावसाळ्याचे दिवस असतील, जरी आपल्या शेतात तण जास्त दिसत असेल तरीसुद्धा 2 महिन्याच्या आत आपण शेतमजुराच्या साहाय्यानं त्या तणाचा बंदोबस्त करावा असा माझा सल्ला राहील. तणनाशक आपण 2 महिन्यानंतर किती वेळा मारायचं, आपली बाग कटिंगला येईपर्यंत किती वेळा मारायचं हा मुद्दा पण आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जे पहिल्यांदा केळी बाग करणारे शेतकरी आहेत ते शेतकरी तणनाशक वापरण्यास टाळाटाळ करतात, कारण मनात एक भीती असते की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च केला आहे आणि जर तणनाशक मारलं आणि आपल्या झाडाला जर काय प्रॉब्लेम झाला तर आपण अडचणीत येऊ, अशी भीती नवीन शेतकऱ्यांना राहते. तर असा विचार मनात बिलकुल आणू नये हा माझा सल्ला नवीन शेतकऱ्यांना राहील. शेतकरी मित्रांनो, आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. सुरुवातीला आपण तणनाशकाचं नाव आणि त्यातील घटक समजून घेऊया. या प्रभावी तणनाशकाचं नाव आहे Paraquat डायक्लोराईड.
अजून 2 ते 3 केळीत चालणारी किंवा केळी तणाला नियंत्रण करणारी तणनाशके सेम कंटेंटमध्ये असणारी आहेत, परंतु मी फक्त आज Paraquat या तणनाशकाविषयीच बोलणार आहे. आपल्याला एक महत्त्वपूर्ण काळजी घ्यायची ते म्हणजे प्रमाण. प्रमाण जर हुकलं तर आपल्या केळी बागावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, हे प्रथम आपण लक्षात घ्या. प्रमाण का हुकून द्यायचं नाही, तर याचा ज्यावेळेस धुरळा होतो आणि धुरळा झाल्यानंतर जर आपल्या पानावर गेला किंवा आपल्या बुंद्यावर जास्त प्रमाणात गेला तर आपल्या केळी बागावर या तणनाशकाचा विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं प्रमाण अतिशय लक्षपूर्वक आपण समजून घ्या. याचं प्रमाण आहे 100 लिटर पाण्याला अर्धा लिटर, अर्थात जर 200 लिटर आपण पाणी वापरणार असेल तर 1 लिटरचं पॅकेज असतं. आपण 1 लिटरचं पॅकेज त्या पाण्यामध्ये ओतून घ्या आणि पाण्यामध्ये ओतल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 लिंबाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. हे जे तणनाशक आहे त्याचं प्रमाण कमी किंवा जास्त आपण बिलकुल करू नये, कारण तणनाशकाचा विषय आहे, केळीची बाग आहे, खर्च मोठ्या प्रमाणावर होतो आणि जर आपण हे तणनाशकाचं प्रमाण जर कमी जास्त केलं तर याचा विपरीत परिणाम आपल्या केळी बागावरती होऊ शकतो, हे प्रथम लक्षात घ्या. या तणनाशकाचा महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे याचा जमिनीशी संपर्क आल्यानंतर वरच्या मातीवर अथवा केळीच्या मुळावर कुठलाही परिणाम होत नाही. आपण स्प्रे करत असताना जमिनीवर पडलं तर जमिनीवर पडल्या पडल्या ते इनकनेक्टिव्ह होतं. याचा अर्थ शेतकरी दादांनो, हे तणनाशक मारल्या मारल्या तणावर पडणार, तणानंतर जमिनीशी याचा संपर्क येणार आणि जमिनीशी संपर्क आल्या आल्या ते इनकनेक्टिव्ह होतं. जमिनीच्या मातीशी याचा संपर्क आल्या आल्या त्याचं काम थांबल्या जातं. त्यामुळं जमिनीत आपल्या ज्या झाडाच्या मुळं आहेत त्या मुळ्यांना कुठल्याही प्रकारची इजा हानी होत नाही, हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळी आपण स्प्रे घेत असतो त्या स्प्रेच्या तोंडाला जो आपला नोझल असतो त्या नोझलला एक आपल्याला कॅप मिळते आणि ती कॅप लावायची आहे, कारण ती कॅप लावल्यामुळं आपण तणनाशक मारत असताना जो आपला स्प्रेचा धुरळा असतो तो धुरळा इतरत्र बुंद्यावर किंवा पाल्यावर जाणार नाही, याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. पाल्यावर समजा धुरळा गेला किंवा थोड्याफार प्रमाणात आपला स्प्रे जरी गेला तरी झाडाला कुठलीही इजा किंवा जखम होत नाही, पण तेवढं पान करपल्यासारखं होतं. किंवा जर बुंद्यावर समजा चुकून आपला स्प्रे गेला तर बुंद्याच्या वरची जी कॅप आहे त्या कॅपची जी साल आहे ती फक्त वाळून जाते, आत कुठल्याही प्रकारची बुंद्याला इजा होत नाही. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक आपण 100 लिटर पाण्याला अर्धा लिटर वापरणार आहे.
याला अनुसरून आपल्या बागेत तण किती प्रमाणात आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला हे तणनाशक मारावं लागणार आहे. कारण काही जणांच्या बागेत जास्त तण असतं, काही जणांच्या बागेत कमी प्रमाणात तण असतं. तर तणनाशक मारत असताना आपल्याला पूर्ण त्या तणाची पूर्ण तण ओलं होईल किंवा त्याची आंघोळ होईल याची काळजी घ्यावी लागेल. कारण तणनाशका ज्यावेळेस आपण मारतो त्यावेळेस त्या गवतावर पूर्णपणे त्याचा स्प्रे बसेल याची काळजी घ्यावी. आणि हे तणनाशक मारत असताना आपण याच्याबरोबर स्टिकर घेणं अत्यंत आवश्यक आहे. प्रति बॅरलला स्टिकर वापरणं अत्यंत आवश्यक आहे. स्टिकर वापरल्यामुळं आपल्याला याचा विशेष फायदा होतो. स्टिकर, 4-5 लिंब अशा पद्धतीनं आणि त्याच्यामध्ये Paraquat असं जर आपण मिश्रण केलं तर अतिशय चांगला आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. Paraquat या तणनाशकाविषयी बोलायचं झालं तर हे जे तणनाशक आहे ते अतिशय केळीमध्ये प्रभावी ठरलेलं तणनाशक आहे आणि याच्यापासून केळीच्या झाडांना, बुंध्यांना कुठल्याही प्रकारची इजा जास्त करून होत नाही. त्यामुळं जवळजवळ 90% शेतकरी Paraquat हेच तणनाशक वापरतात. आता शास्त्रशुद्ध पद्धतीने म्हणलं तर याच्यामध्ये कुठले घटक आहेत, काय आहेत याची आपल्याला खोलात जाण्याची काय आवश्यकता नाही. आपण व्हिडिओ करत असताना साध्या आणि सोप्या भाषेत शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आपण जर एक टेक्निकली बाबी शेतकऱ्यांना सांगत राहिलो तर काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होतं आणि त्यात जे आपण टेक्निकली ते शब्द इंग्लिशमध्ये असतात ते शब्द लवकर आपल्या डोक्यात बसत नाहीत. काही शेतकऱ्यांना याचं ज्ञान आहे, परंतु बऱ्याच अंशी शेतकऱ्यांना आपण काय माहिती सांगतोय ते लवकर कळत नाही. त्यामुळं साध्या सोप्या भाषेत आपलं जर आपल्या केळीबागेमध्ये तणाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर सरळ आपण दुकानात जा आणि मला Paraquat द्या, मला हे तणनाशक केळीसाठी वापरायचं आहे, एवढा आपण त्या दुकानदाराशी संपर्क करा आणि ते Paraquat घेऊन या. त्याचं पॅकेज कसं आहे तुम्ही आता या ठिकाणी बघू शकताय. हे अतिशय सिंपल असं पॅकेज आहे, पिवळ्या कलरचं पॅकेज आहे आणि ते पॅकेज आणून व्यवस्थित आपला ज्यावेळेस आपण केळीमध्ये तणनाशकाचा वापर करणार आहे त्यावेळेस अतिशय महत्त्वपूर्ण दुसरी माहिती तुम्हाला सांगतो. आपला जो पंप आहे तो पंप 4 ते 5 वेळा धुवून घ्या, जेणेकरून त्या तण आपल्या पंपामध्ये पूर्वी आपण 2,4-D किंवा इतर कुठलं तणनाशक मारलेलं नसावं. 2,4-D या तणनाशकाचं आणि केळीचं खूप क्रॉस आहे. 2,4-Dच्या वासानं सुद्धा केळीची झाडं जातात. आणि दुसरा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे पाठीवरच्या पंपानं का मारावं याचा आग्रह मी का धरतोय, तर केळीमध्ये तणनाशक मारत असताना पाठीवरच्या पंपानं आणि पुढे त्याला आपण ती कॅप लावून जर आपण तणनाशक व्यवस्थित मारलं तर ह्याचा रिझल्ट एकदम उत्तम येतो आणि आपल्या केळीबागावर कुठलाही परिणाम होत नाही. आणि सर्वात शेवटी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण विषय सांगतो, ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो त्यावेळी आपल्याला एक काळजी म्हणून आपण आपल्या केळीच्या झाडावरती जर आपली 2 महिन्यापासून एक 5 ते 7 महिन्याची बाग असेल तर आपण मायक्रोन्यूट्रनची फवारणी घ्या, म्हणजे आपल्याला तणनाशकाचा कुठलाही प्रादुर्भाव आपल्या बागेवरती दिसणार नाही. आणि तिथून पुढे तर बाग आपली मोठी झालेली असते, त्यामुळे वेन झाल्यानंतर जर तणनाशक आपण जमिनीवर मारला आपल्या बागेत तर त्यावेळी 99% या तणनाशकाचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट बागेवर होत नाही, हे आपण प्रामुख्याने या ठिकाणी सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Paraquat या तणनाशकाविषयी अतिशय विस्तृत अशी माहिती तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करत चला आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करत चला, आणि जेणेकरून आपला शेतकरी बळीराजा हा यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांसाठी समर्पित आहे. तो चॅनल जर आपल्याला पुढे न्यायचा असेल तर आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजेत. सबस्क्राईब करायचं जर तुम्ही विसरून गेला असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.